रामकृष्ण हरी. संत श्री जगद्गुरु तुकोबा तुकोबारायांच्या पालखीसमोर गेली पंचवीस वर्ष भैरवनाथ शिक्षण मंडळ यांच्यातर्फे आम्ही सर्व शिक्षक तसेच आमच्या सर्व विद्यार्थिनी गेली पंचवीस वर्ष रांगोळीच्या पायघड्या या ठिकाणी घालत असतात. आमच्या संस्थेचे संस्थापक श्री आदरणीय माजी आमदार रमेश आप्पा थोरात तसेच आमचे मार्गदर्शक श्री थोरात सर यांच्या संकल्पनेतून या रांगोळ्या पायघड्या आम्ही गेली पंचवीस वर्षापासून या ठिकाणी बोरी भडक ते उंडवडी या ठिकाणी आम्ही रांगोळ्या पायघड्या घालण्याचं काम करतो. या सेवेतून आम्हा सर्व विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना सेवा करण्याची एक संधी मिळते. आपण देहूपासून पंढरपूर पंढरपूरपर्यंत सेवा करू शकत नाही, परंतु या रांगोळ्याच्या माध्यमातून आम्ही सर्व विद्यार्थी आणि शिक्षक या ठिकाणी तीन दिवस दौंड तालुक्याच्या हद्दीमध्ये या ठिकाणी रांगोळ्याची सेवा पा- पांडुरंगाच्या चरणी अर्पण करत असतो आणि आमचे मार्गदर्शक आप्पा आम्हाला नेहमीच या ठिकाणी सपोर्ट करत असतात. अशी ही आमची सेवा या ठिकाणी तीन दिवस सतत चालू असते. आणि या ठिकाणी आमचे सर श्री फाजगे सर असतील, आम माझ्या सहकारी गवळी मॅडम असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी तीन दिवस अथक या ठिकाणी रांगोळ्याच्या पायघड्या घालण्याचं काम करतो आणि या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी सेवा आमची अर्पण करत असतो.
नाम भजनात मन झाले दंग, नाम भजनात मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. भेट झाली सख्या साजनाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची. भेट झाली सख्या साजनाची, पंढरीच्या त्या पांडुरंगाची. दरबार पाहताच मन झाले दंग, दरबार पाहताच मन झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय.